5:30-6 वाजलेले. आम्हाला प्रचंड घाई होती. आम्ही अखंड जोरजोरात चालत होतो, लिटरली पळत होतो म्हणा, कारण की आम्हाला 12ची आमची रेल्वे होती. त्यामुळं अखंड जोरजोरात चालणं आहे. सूर्य मावळतीला आलेला मला वाटते किंवा अंधारसुद्धा चाललेला होत आलेला. मात्र त्याच वेळेला अनेक हजारो माणसं असतील, म्हणजे जवळपास हजारो माणसं होतीच, ज्यांनी छानपैकी चटया घातल्या, अंथरुणं घातली आणि शांत मांडी घालून बसलेली होती. काही लोकांनी शेकोट्या पेटवलेल्या कारण थंडी असते, काहींनी चुली पेटवल्या कारण की स्वयंपाक करायचा आहे. आणि मला ही गोष्ट अजिबात अपेक्षित नव्हती, ती म्हणजे तिथं भाज्या, कच्च्या भाज्या ह्या विकायला होत्या. लोकांनी कच्च्या भाज्या विकत घेतल्या, भाज्या कापणं असेल, फोडणी घालणं असेल, ह्या गोष्टी सुरू होत्या, स्वयंपाक सुरू होता आणि छानपैकी आरामात छानपैकी संध्याकाळ एन्जॉय करणं चाललेलं होतं. तर हे एन्जॉयमेंट कशी आहे, तर देवाचं नाव घेणं असेल, स्तोत्र, भजनं हे सगळं करण्यामध्ये होती. मला हे अंतर गोष्ट रिअलाईज झाली की आपण हे करू शकलो असतो. आपल्याला हा